आईचे किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कैरीचे पन्हे करणार आहे, उन्हाळा असल्यामुळे आणि कैरीचं सीझन असल्यामुळे. चला तर मग आपण बघूया. हे पहा, मी ही एक कैरी शिजून घेतलेली आहे कुकरमध्ये, एका भांड्यात लावली होती. आता ही चांगली शिजली आहे. आता मी याचे साल काढून घेते आहे. ही कैरी अशी सोलून झालेली आहे. एका कैरीचंच मी करत आहे आणि त्यासाठी मी ही मिक्सरमधून काढते आता आणि एक वाटी साखर घालते आणि हे याच्यामध्ये मी शेंदेलोण घेतलेलं आहे आणि 2 विलायची घेतली आहे. आता हे सर्व मी मिक्सरमधून काढते आणि नंतर दाखवते. आपला कैरीचा गर काढून झालेला आहे. मी या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. पाणी न घालवता मी हा गर केलेला आहे. आणि हे पहा, 4 चमचे याच्या साखर घातलेली आहे. आता साखर घालायची गरज नाही आहे. यामध्ये चवेला मी मीठसुद्धा घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही काळं मीठ पण घालू शकता. काळे मीठसुद्धा तब्येतीला, पोटाला चांगले असते. आणि हे पहा, असं हे मी थंड पाणी घालून घेतलेलं आहे. आणि यामध्ये बर्फसुद्धा घालतात, गरम थंड बर्फही घालून घेतात. थंड हे असं आपलं पेय तयार झालेलं आहे. तुम्हाला कसे वाटते? तुम्हीसुद्धा असे करून पहा आणि आईचे किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी पिऊन बघत आहे, मी टेस्ट घेते. फारच छान झालेलं आहे. तुम्हीसुद्धा असं थंडावा, शरीराला थंडावा म्हणून नक्की करून ठेवा फ्रीजमध्ये. हे बरेच दिवस टिकते आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि ऐन वेळेला थंड पाण्यात घालून प्या. आपला कैरीचा गर काढून झालेला आहे. मी या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. पाणी न घालवता मी हा गर केलेला आहे. आणि हे पहा, 4 चमचे याच्या साखर घातलेली आहे. आता साखर घालायची गरज नाही आहे. यामध्ये चवेला मी मीठसुद्धा घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही काळं मीठ पण घालू शकता. काळे मीठसुद्धा तब्येतीला, पोटाला चांगले असते. आणि हे पहा, असं हे मी थंड पाणी घालून घेतलेलं आहे. आणि यामध्ये बर्फसुद्धा घालतात, गरम थंड बर्फही घालून घेतात. थंड हे असं आपलं पेय तयार झालेलं आहे. तुम्हाला कसे वाटते? तुम्हीसुद्धा असे करून पहा आणि आईचे किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी पिऊन बघत आहे, मी टेस्ट घेते.
फारच छान झालेलं आहे. तुम्हीसुद्धा असं थंडावा, शरीराला थंडावा म्हणून नक्की करून ठेवा फ्रीजमध्ये. हे बरेच दिवस टिकते आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि ऐन वेळेला थंड पाण्यात घालून प्या.